नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे Aapali_Sanskruti या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री गुरुदेव दत्त यांच्या चोवीस गुरूंविषयी माहिती पाहणार आहोत, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पृथ्वी. गुरुदेव सांगतात की भूमी आपल्याला सहनशीलता शिकवते. सर्व प्राणीमात्रांना ही धरती अन्न देते. त्यांच्या निवाऱ्याचे स्थान म्हणजे धरती. याच धरतीला आपण खोदतो, नांगरतो, कचरा टाकतो, घाण करतो, परंतु सर्व प्रकारचे अत्याचार सहन करून देखील धरती मातेप्रमाणे आपला सांभाळ करते. या पृथ्वीचे अंग असलेले वृक्ष म्हणजे परोपकाराचे मूर्तिमंत रूप. झाडांच्या प्रत्येक भागाचा उपयोग आपण करतो, तर पृथ्वी तलावावरील पर्वत हे अक्षय खनिज संपत्तीचा स्रोत आहे. आपले जीवन सुखकर करण्यासाठी आपण या संपत्तीचा वापर करतो. माणसाने पृथ्वीपासून शिकावी ही सहनशीलता. वायू. अनासक्ती हे तत्व वायू माणसाला शिकवते. सुगंधी फुलांवरून वाहताना वारा तिथे थांबत नाही की दुर्गंधी कचरा बघून तिथे जाण्याचं थांबवत नाही. त्याप्रमाणेच माणसाने धनाच्या लोभाने कोणाशी व्यवहार थांबवू नये किंवा आणखी द्रव्य मिळावे म्हणून एकाच ठिकाणी व्यवहार वाढवू नये. आकाश. आकाशाची मर्यादा कधी कुणाला कळली नाही. सृष्टीतील प्रत्येक गोष्ट, चंद्र, सूर्य, तारे ही आकाशात उपस्थित आहेत, परंतु आकाश सगळ्यांना धारण करून सुद्धा त्यांच्यापासून अलिप्त आहे. याचप्रमाणे आत्मा हा शरीरामध्ये असून देखील शरीर आणि आत्मा या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. जल. जल म्हणजेच पाणी. हे स्वभावतः मधुर आणि पवित्र असते. याशिवाय जीवन अशक्य आहे. जल तत्व माणसाला मधुरता, स्वच्छता शिकवते. आपला स्वभाव या जलाप्रमाणे पवित्र असावा. आपल्या येण्याने जगामध्ये माधुर्य यावे, पावित्र्य यावे. अग्नी. मनुष्याने अग्निप्रमाणे तप करून तेजस्वी व्हावे. अग्नीमध्ये कोणतीही गोष्ट टाकली असता ती जळून नष्ट होते. अग्नी कधीही वस्तूंचा संग्रह करू शकत नाही. मनुष्याने अग्नीपासून शिकावं ते संग्रह न करण्याची वृत्ती. अग्निज्वाला या क्षणभंगूर असतात. आयुष्याची क्षणभंगुरता माणसाने या ज्वालेमधून शिकावी. चंद्र. प्रत्येक दिवशी आकाशात दिसणाऱ्या चंद्राची कला ही वेगवेगळी असते, परंतु आपल्याला दिसलेली चंद्राची कला ही केवळ त्याच्यावर पडलेल्या सावलीमुळे असते. चंद्र तिथेच आहे, चंद्रामध्ये फरक पडलेला नाही. त्यामुळे चंद्रकला बघताना आपण लक्षात घ्यावे की शरीराचे बाह्यरूप जरी बदलले तरी मूळ आत्मतत्व कायमच आहे.
सूर्य. सूर्यापासून घ्यावा तो परोपकाराचा गुण. सूर्याचे कार्य आहे उष्णता देणं, प्रकाश देणं. आपले कर्तव्य करीत असताना सूर्य पृथ्वीच्या उदरातून जलाचं शोषण करतो आणि स्वतःमध्ये त्याची साठवणूक करतो. पुढे ज्यावेळी पृथ्वीवर पाण्याची गरज पडते त्यावेळी त्या जलाचं सिंचन तो या धर्तीवर करतो. परोपकारी मनुष्याने देखील गरजेच्या वस्तूंचा संचय करून योग्य योग्य वेळी त्याचं दान करावं. कपोत पक्षी कबूतर. एकदा एका झाडावर कबूतर पक्षाने घरटं बांधलं होतं. कालांतराने त्यात पक्षिणीने अंडी घातली. अंड्यांमधून पिल्ल बाहेर आली. ती मोठी होऊन उडायला लागली, परंतु अलगदपणे ती पारध्याच्या जाळ्यात जाऊन अडकली. हे दृश्य पाहताच पिल्लांशिवाय मी काय करू असं म्हणून पक्षीण त्यांच्या मागे त्या जाळ्यात अड आली आणि यांच्या मोहाने कबूतर पक्षी देखील जाळ्यात अडकला. अशा रीतीने मोहाला बळी पडून सर्वजण मरण पावले. मनुष्याने कधीही संसाराच्या मोहात अडकूच नये. अजगर. अजगर कधीही भक्ष्याच्या पाठोपाठ फिरत नाही. जे बसल्या जागी मिळेल त्याच अन्नाचं सेवन करून तो असतो. संन्याशाने देखील पोट भरावे म्हणून इकडे तिकडे न फिरता परमेश्वराच्या कृपाने जे आपल्या पानात पडले त्याचं भक्षण करावं. समुद्र. समुद्राकडे पाहून माणसाने त्याची अथांगता जाणावी. अनेक नद्या समुद्राला येऊन मिळतात, तरी समुद्र कधीही आपल्या मर्यादा सोडून नद्यांमध्ये शिरत नाही. समुद्रापासून अथांगता घ्यावी, मर्यादेचं पालन शिकावं. पतंग. पतंग हा कीटक दिव्याच्या ज्योतीकडे आकर्षित होतो आणि स्वतः जळून खाक होतो. त्याच्याकडे पाहताना आपण लक्षात ठेवावे, स्त्री सौंदर्याला मोहून पुरुषाने कधीही स्वतःला जाळून घेऊ नये. भृंग. अर्थात ज्याप्रमाणे सर्व फुलांमधून मकरंद प्राशन करतो त्याप्रमाणे मनुष्याने सर्व ग्रंथांचं वाचन करावं व त्याचा सार लक्षात ठेवावा. या कीटकांकडून संन्याशी व्यक्तीने आणखीन एक गोष्ट लक्षात घ्यावी. प्रत्येक फुलामधून थोडा थोडा मध ज्याप्रमाणे हा कीटक गोळा करतो त्याप्रमाणे प्रत्येक घरातून एक एक घास भिक्षा संन्याशाने ग्रहण करावी. श्री दत्तात्रेयांचे आणखीन प्राकृतिक गुरु आहेत, त्यांच्याबद्दल आपण ऐकूयात पुढील भागात. पण त्यापूर्वी आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. आणि तुम्ही जर Aapali_Sanskruti या मराठी युट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी भेटत राहील. धन्यवाद.